हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आहे आणि ह्या मालिकेतला आपला जो ऋषिकेश आहे ना, तो सगळ्या महिलांना एका भावासारखाच वाटतो. म्हणजे कमेंट्सही आपण पाहिले सोशल मीडियावर आणि तसाच काहीसा प्रोग्राम या मालिकेत घडणार आहे. Rakshabandhan special काय घडणार आहे आपल्या ऋषिकेशच सांगेल. ऋषिकेश, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसा आहेस?
Thank you, thank you. मी मस्त. तू कशी आहेस?
आम्ही मजेत आहोत. आणि जसा एक भाऊ असतो ना, म्हणजे प्रत्येक बहिणीच्या पाठीशी, तसाच ऋषिकेशची ही जी इमेज आहे ती क्रिएट झाली आहे पहिल्या दिवसापासूनच. सोशल मीडियावरही तशाच कमेंट्स आम्ही बघितल्या आहेत. काय सांगशील, काय घडणार आहे या भागामध्ये?
मला असं वाटतं ना, मी फक्त आता रणदिवे कुटुंबासाठी ऋषिकेश नाही राहिलो, तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी ऋषिकेश दादा झालं आहे. कारण मी जिथे कुठे बाहेर एखाद्या कार्यक्रमात गेलो, इव्हेंट्सना गेलो, तर तिथे सगळेजण ऋषिकेश दादा, ऋषिकेश दादा, ऋषिकेश दादा. सो हे या मालिकेकडून मला मिळालं आहे. आणि हेच आहे की खूप कमेंट्स तुझ्या म्हणते की लोक आज त्या कॅरेक्टरने ओळखायला लागलेत. सो कुठंतरी माझ्या कामाची ती पोच पावते आणि माझं काम लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचतं आहे असं वाटतं आहे.
पण सुमितसाठी इतकी वर्ष Rakshabandhan कशी झाली आहे घरी आणि काय आठवणी आहेत?
खूप आठवणी, म्हणजे लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हणजे कसं मी रक्षाबंधनच्या आधी एक एक रुपया मी जमा करायचो बहिणींना काही गिफ्ट्स असेल, किंवा मी मोस्टली आत्ता जसं जसं मी थोडंफार कमवायला लागलो आहे तसं मी बहिणींना कॅश देतो. सो त्यांना जे काही हवं असेल ते तुम्ही तुमचं घ्या. पण लहानपणीचं असं असायचं ना की 10 रुपये जरी जमा झाले तर ते खूप वाटायचे त्यावेळेस. पण त्यावेळेस मग 10 रुपयासाठी मग मी आजी आमची बाजारात जायची, त्या मग त्या टोकऱ्या घेऊन आम्ही जायचो. मग आजी त्यावेळेस 50 पैसे दे, 1 रुपया दे. सो या सगळ्या गोष्टी <laughs> आणि ते तसं महिनाभराची प्रोसेस असायची ती.
पैसे ऐकूनच मला खूप दिवसांनी.
सो त्या सगळ्या आठवणी आहेत. आणि रक्षाबंधनला मला आठवत आहे की मिठाईवरून आमचं एकदा झालं होतं, माझं आणि माझ्या बहिणीचं. मला जास्त गोड आवडत नाही, तर बहिणीने जबरदस्ती पेढा अख्खा भरवला होता. सो मी नाही राखी बांधून घेणार, इथंपर्यंत या गोष्टी झाल्या होत्या. पण हेच आहे की हा जो सण आहे ना, एक म्हणतो ना की आपण एक बहीण भावाचं नातं जे आहे ते खूप अतूट नातं असतं. आणि माझ्या ज्या बहिणी आहेत आणि माझं त्यांच्याशी नातं आहे, हे बहीण भावाचं आहेच, पण मित्रमैत्रिणी म्हणून पण ते नातं आहे. सो हा सण मी म्हणजे नेहमीच मला हा सण खूप आवडतो. प्रत्येक वर्षी मी या सणाची आतुरतेने वाट बघत असतो.
पण बहिणी तुझ्यापेक्षा मोठ्या आहेत की लहान आहेत?
माझ्या सख्ख्या बहिणी आहेत त्या लहान आहेत, पण माझ्या कझिन सिस्टर आहेत त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा.
म्हणजे घरामध्ये भाऊ असा तू आणि बहिणी अशा किती तुला राखी बांधायच्या?
6. हो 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 हो.
गोपिकांमध्ये कृष्ण असं म्हणायला हरकत नाही, पण घाम पडत असेल ना आता काय गिफ्ट द्यायचं किंवा आता लहानपणी जेव्हा
त्यावेळेस व्हायचं असं की यार यांना द्यायचं काय, म्हणजे सुरुवात सुरुवातीला कॅडबरी असायच्या किंवा काही ते एक छोटंसं टॉय असायचं, त्यांना आवडायचं ते, तर ते द्यायचो. पण जसं जसं मोठं होत गेलो त्यावेळेस असं वाटायला लागलं की नाही यार, ह्या गोष्टी नाही देऊ शकत आपण. सो म्हणून मग ते मीच असं म्हणतो की हे घ्या, हे पाकिट घ्या, तुम्हाला जे काय हवं ते घ्या. मग हेच होतं की कॅश देतो मी आणि ते गिफ्ट घेतात.
आतापर्यंत कधी एखादी Rakshabandhan मिस झाली आहे का?
I think एखादं वर्ष झालं आहे ते माझ्यासोबत, कारण मी आधीच्या सिरियलमध्ये होतो त्याच वर्षी झालं होतं, नाहीतर अदरवाईज मला नाही वाटत ते कधी मिस झालं आहे.
पण पहिली तू म्हणालास ना की पहिल्या कमाईने जे आपण गिफ्ट घेतो, काय गिफ्ट दिलं होतंस? किंवा जेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभं असतो तेव्हा आपण तुला काय हवं आहे बोल, कारण की आपल्याला जेव्हा पैसेच नसतील तेव्हा आपण काय विचारणार ना. ते पहिली raksha bandhan आहे.
मला पहिलं माझ्या पहिल्या कमाईचं, मी ॲक्च्युली पहिल्या कमाईचं असं नाही म्हणता येणार, पण मला आठवतं मी माझ्या दीदीसाठी, माझ्या गौरीसाठी एक छोटंसं कानातलं तिला दिलं होतं. सो ते आहे. आणि कोमलला एक रिस्ट वॉच दिलं होतं. सो ते आहे, पण ते पहिल्या कमाईतलं नव्हतं. म्हणजे असंच ज्यावेळेस मी कमवता आलो पहिल्या कमाईत आई पप्पांसाठी काहीतरी घेतलं होतं मी, मला आठवतं आहे, त्यांना गिफ्ट दिलं होतं. आणि नंतर मग रक्षाबंधनला या दोघींना हे गिफ्ट घेतलं होतं मी.
बहीण भावाचं नातं असं असतं की तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, तुमचं पण सेम आहे.
हो हो हो, म्हणजे अगदी माझं आणि कोमलचं, म्हणजे जी सगळ्यात लहान बहीण आहे तिचं आणि माझं घरी गेलो की ती जॉब करते पुण्यात. सो ती आम्ही एकत्र आलो की आमचं भांडण ठरलेलं असतं. सो सुरुवातीला अजूनही म्हणजे आणि परत असं आहे ना की सगळ्यात जास्त काळजी किंवा सगळ्यात जास्त प्रेम तिच्यावरच आहे असं वाटतं. कारण आपण म्हणतो ना, ज्याच्यासोबत जास्त भांडतो त्याच्यावरच जास्त प्रेम करतो आपण, ते खरंच आहे.
पण काही काही घरांमध्ये असं असतं की बहीण जी आहे ती कव्हरअप करते, भावाच्या चुका असतात किंवा काय. तुझ्या बहिणी कशा आहेत, सांगणार आहेत की लपवणार आहेत?
कोमल सांगणारी आहे, दिदी लपवणारी आहे माझी गौरी. <laughs> अजून एक आहे धनश्री म्हणून माझी चुलत बहीण आहे, धनश्री, शरयू, या म्हणजे आम्ही समवयस्क आहे ना सगळे, त्याच्यामुळं एकदम असं फ्रेंडसारखे राहतो, त्याच्यामुळं एकमेकांच्या चुका लपवतोच आम्ही मोस्टली. पण कोमल ही सगळ्यात लहान, मग मी नाना भैयाने असं असं केलंय, मग तिथे व्हायचं आमचं. मग
पण आत्ताही आमचंसुद्धा असं होतं पण की आपण जुने फोटोज बघतो किंवा व्हिडिओज जे काय असतील ते बघतो, खूप नॉस्टॅल्जिक व्हायला होतं की आपण कुठे होतो आणि आता आपण कुठे आलो आहे. तर आत्ता ही फिलिंग किंवा फोनवर जेव्हा बोललो तर यार आपण आधी किती भेटायचो, शाळेत असताना किती सोपं होतं, आता सगळं बदललं आहे. काय नॉस्टॅल्जिक?
नाही, खरंच खूप बदललं आहे. म्हणजे सुरुवातीला असं व्हायचं ना की आम्ही 7-7, 8-8 दिवस एकत्र असायचो, म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या गावी असं, माझ्या कझिन सिस्टर असेल, माझ्या बहिणी तर काय आम्ही लहान. पण आता असं होतं ना की कामात इतके गुंतलो गेलो आहे आम्ही सगळे, आम्ही म्हणजे सगळेच जण, त्यामुळं एक दिवस भेटणंसुद्धा खूप मुश्किल होतं, कारण प्रत्येक आपापल्या जीवनात इतका बिझी होत जातो आहे त्याच्यामुळं. पण जेव्हा केव्हा भेटतो ना तेव्हा हे सगळं बाकीचं विसरून आम्ही एकत्र एन्जॉय करत असतो. सो ते आहे की दिवस खूप कमी मिळतात आम्हाला एकमेकांसोबत वेळ घालवायला आत्ता. कारण असं म्हटलं, मला असं पर्सनली असं वाटतं की ज्यावेळेस आम्हाला मज्जा मस्ती करायची होती, ज्यावेळेस आम्हाला खूप धुडगूस घालायचा होता, त्यावेळेस वेळ होता, पण ती परिस्थिती तशी नव्हती. आता परिस्थिती जरा बेटर आहे, पण वेळ नाही आहे आमच्याकडे. सो ते आहे.
तुमचं हे रियुनियन लवकरच घडो आणि आज
<laughs> फिंगर क्रॉस या रक्षाबंधनलाच हो, कारण तू बघतेस इथं शूटिंग खूप हेक्टिक शेड्यूल चालू आहे. माहीत नाही आम्हाला आता सुट्टी मिळेल का नाही, पण माझं असं नाही की मला रक्षाबंधनच्या आधी कधी सुट्टी मिळाली किंवा नंतर 1-2 दिवसात मिळाली, मी जाऊन तो सण साजरा करेन म्हणजे करेन.
सोशल मीडिया आम्ही बघूसुद्धा. त्यांनाही भारी वाटत असेल, कारण का इतकं प्रेम मिळतं तुला प्रेक्षकांचं. त्यांनाही जेव्हा ओळखलं जातं की अरे तू सुमितची बहीण.
हो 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 मी नेहमी म्हणतो की आज मी या पोझिशनवर आहे ना, त्यात गौरी म्हणून माझी छोटी बहीण आहे, जी इथे मुंबईत जॉब करायची आणि मीही मुंबईत स्ट्रगल करत होतो त्यावेळेस. आणि मी हे बऱ्याचदा बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं आहे, ज्या पद्धतीने तिने मला सांभाळलं ना, ते म्हणजे ते कधीच त्याचं ऋण मी कधीच नाही फेडू शकत तिचं. कारण एक मोठी बहीण किंवा एक आईसारखं तिनं मला जपलं. महिन्याच्या महिन्याला ती मला पैसे, मी मोठा असून ती मला पैसे द्यायची, कारण मी स्ट्रगल करत होतो. माझं करिअर, मी एक हॉटेल मॅनेजमेंट करून तो जॉब सोडून सगळं इथे शून्यातून परत सुरुवात केली होती. तर ती माझ्या पाठीशी ठामपणे उभी होती की भैया तू कर, हे तुला आवडतं ना तू कर, बाकी कसलाही विचार करू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. सो समहाऊ मला असं वाटतं की मी आज इथंपर्यंत पोहोचलो आहे, कुठे ना कुठे तिचा खूप मोठा हात आहे माझ्या या सक्सेसमध्ये.
काही असो, बहिणीचा आंधळा विश्वास असतो भावावर आणि त्याच्या टॅलेंटवर विश्वास करणारी एक बहीणच असते आणि तसंच अख्खा महाराष्ट्र विश्वास करतो तुझ्यावर. आज raksha bandhan आहे, त्यानिमित्त काय तुझ्या लाडक्या प्रेक्षक बहिणींना
प्रेक्षक बहिणींना हेच सांगेन की तुम्ही या भावावर आजपर्यंत खूप प्रेम करत आलात, हे प्रेम असंच ठेवा आणि मला जमेल तितकं मी तुमच्या या प्रेमाची परतफेड माझ्या चांगल्या कामातून करण्याचा प्रयत्न करेन आणि माझं काम हीच तुमच्यासाठी ओवाळणी असेल. तर हे प्रेम असंच ठेवा. Thank you,
Thank you so much Sumeet.
thank you, thank you.